एरी सजनी, एरी सजनी, एरी सजनी, काहू सोतन बिरमाए मोरे पिया एरी सजनी. अजहू नाये सब रंग पिया, अजहू आए सब रंग पिया, उन बिन घबराए मोरा जी रायरी सजनी, एरी सजनी. आ एरी सज आ एरी सजनी आ एरी सजनी आ एरी सजनी आ एरी सजनी ये रे सजनी, ये रे सजनी, ये रे सजनी, ये रे सजनी.
आत्ता आपण ऐकला तो होता राग शंकरामधला एक छोटा ख्याल. ताल होता द्रुत त्रिताल. शंकरा हा राग वीररसाने युक्त, अतिशय उत्साही आणि उल्लसित अशा वृत्तीचा हा राग आहे. या रागामध्ये सर्व स्वर हे शुद्ध आहे. याच्यामध्ये महास्वर पूर्ण वर्ज्य आहे. आरोहामध्ये रे नाही लागत, पण अवरोहामध्ये मात्र तो लागतो. यामध्ये ध हा स्वर वक्र आहे. याचे वादी आणि संवादी स्वर आहेत ग आणि नी, गंधार आणि निषाद. याची गाण्याची वेळ आहे रात्रीचा दुसरा प्रहर. तर अशी होती शंकरा रागाची थोडक्यात ओळख.